नमस्कार. वाचनव्रत या उपक्रमातल्या या भागात मी निवडलेलं पुस्तक आहे रवींद्रनाथांच्या सहवासात. रवींद्रनाथ टागोर कुणाला माहिती नाही? संगीत, चित्रकला, साहित्य आणि तत्त्वज्ञान अशा सगळ्याच विषयांमध्ये त्यांचं नाव अत्यंत आदराने घेतलं जातं. गीतांजली या त्यांच्या काव्यसंग्रहाला नोबेल पारितोषिक मिळालं होतं आणि ते पहिले भारतीय होते हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. अशा या रवींद्रनाथांच्या अगदी शेवटच्या काळामध्ये, म्हणजे जवळजवळ ते सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर वर्षाचे असताना काही काळ मैत्रेयी देवी यांच्या घरी ते राहायला गेले होते. ते अधनमधनं तिथे राहायला जात असत. मंगपू हे दार्जिलिंगजवळचं एक अगदी पहाडातलं सुंदर निसर्गरम्य गाव. त्यावेळच्या त्यांच्या आठवणी मैत्रेयी देवी यांनी लिहून ठेवल्या आणि त्याचं पुस्तक केलं मंगपू रवींद्रनाथ. या पुस्तकाचा मराठीमध्ये अत्यंत ओघवत्या भाषेत अनुवाद केला विलास गीते यांनी आणि शब्दस्नेह प्रकाशन यांनी हे पुस्तक प्रकाशित केलं. त्यातला काही भाग मी आता तुम्हाला वाचून दाखवणार आहे. खरोखरच यातला कुठला भाग वाचावा हे मला ठरवणं फार अवघड गेलं, म्हणून मी सुरुवातीचा काही भाग वाचते आहे. गेल्या काही महिन्यांपासनं कवींना आमच्याकडे राहण्यासाठी बोलवण्याची इच्छा होती, पण धीर काही होत नव्हता. आमच्या घरात काही सुखसोयी नव्हत्या. हे जेव्हा मी कवींना सांगितलं तेव्हा ते म्हणाले, नाही नाही, बहुधा हे टेकड्यांवरचे बंगले उत्तम असतात, पण माझीच प्रकृती अलीकडे ठीक नसते. कुठेही जाणं जरा कष्टसाध्यच झालं आहे. पण कवी आमच्याकडे राहायला आले. त्या दिवशी दुपारी दिवाणखान्यातून बोलण्याचे आवाज ऐकू येऊ लागले. मी तिथे गेले तर माझी धाकटी बहीण चित्रिता कवींच्या निवडक कवितांचा ग्रंथ संचयिता घेऊन त्यांच्या पायाशी बसली होती. आम्ही कसं काय सापडलो तुला? जरा निवांतपणे काव्यचर्चा करावी म्हणून आम्ही बसलो. लोक याला आवृत्ती म्हणतात. नंतर त्यांनी एक कविता वाचायला सुरुवात केली. जर भरून घ्यायचा असेल आपला कुंभ तर ये हे सुंदरी, ये माझ्या हृदयाच्या डोहाकडे. मग सुरू झालं त्यांचं या ओळीवरचं भाष्य. बरं का, हे मी लिहिलंय प्रेमाच्या विविध पातळ्यांबद्दल आणि खोलीबद्दल. प्रेमसुद्धा देता घेता येतं ते डोहाच्या घेतल्या जाणाऱ्या पाण्यासारखं.
तुम्हाला ओंजळभर पाणी घ्यायचं असेल तर ते घेता येईल, घडा भरून घ्यायचा असेल तर तो देखील घेता येईल. माझ्या हृदयातल्या प्रवाहात न्हाण्यासाठी खोल जायचं असेल तर तेही शक्य आहे. पण तुम्हाला प्रेमात आत्मसमर्पण करायचं असेल तर प्रेमसलिलात बुडी घ्या, त्याशिवाय गत्यंतर नाही. नुसतं काठावर बसून तरंगत्या घड्याकडे पाहत राहण्यानं भागणार नाही प्रेमात. <laughs> नंतर त्यांनी आम्हाला एक नवी कविता वाचून दाखवली, जन्मदिन. तीच ऑल इंडिया रेडिओवरून त्या दिवशी प्रसारित होणार होती. त्या कवितेत एक ओळ होती, the tender coral flower अशी. त्यावर ते विचार करत होते. इथं टेंडर म्हणावं का स्लेंडर म्हणावं? तुम्ही मला विचारतात? मी म्हटलो. का नाही, काय हरकत काय आहे? गुरुदेव म्हणाले. मला तर बाई उत्तर देण्याची भयानक भीती वाटते. हुश, तेवढ्यात एक टपाल आलं. मोठंच बंडल होतं ते. कवींच्या वाढदिवसाच्या निमित्ताने निघालेले मासिकाचे विशेषांक, वर्तमानपत्र आणि कवींना उद्देशून लिहिलेल्या कविता असं बरंच काही. तू तू माझ्यावरती एखादी कविता का लिहिली नाहीस? थट्टेनं कवी म्हणाले. मला वाटतं पूर्वीसारखी आता तुला माझी काळजी वाटत नसावी. मलाही जाणवतंय ते. ये ये इथं ये, इथं कागद आहेत, पेन आहे, बैस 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 आणि कर लिहायला सुरुवात. हे रवींद्रा कवींद्रा, <laughs> माझं नाव कवींसाठी मोठं सोयीचं आहे, यमकांची वाण पडणार नाही. जंगलाच्या ऐन मध्यभागी एक मोठा रिकामा बंगला होता. हे जंगल म्हणजे हिमालयातलं अगदी आदिम जंगल होतं. सूर्यप्रकाश काही जमिनीपर्यंत पोहोचत नसे. वृक्षांच्या फांद्यावर शेवाळं लटकत असे. या वेळेला कवी आले की त्या बंगल्यात राहायला जायचं असं आम्ही ठरवलं. आमच्या बंगल्यापेक्षा हा जंगलातला बंगला खूप मोठा होता. या जंगलाचं नाव होतं सुरेल. सुरेल मंगपूपासून एक हजार फूट उंचीवर होतं. आम्ही सुरेलवर सामान हलवायला सुरुवात केली प्रचंड उत्साहामध्ये. कवी सुरेलला येणार होते त्या दिवशी पावसाची संततधार लागली होती. मंगपूत एकदा पाऊस सुरू झाला की तो कधी थांबेल हे सांगता येत नाही. मोठे मोठे काळे ढग सारखे वरखाली होत होते. विजांचा कडकडाट चालू होता. कवी अशा हवामानात येतात का नाही म्हणून आम्ही संशयातच होतो.
तीन वाजता त्यांच्या गाडीचा आवाज आला. गाडी थांबताच ते म्हणाले, छे, काय गोंधळ आहे. अगं या तुमच्या ड्रायव्हरला त्या गोऱ्या साहेबाला धडक द्यायचीच होती का? तो ड्रायव्हरला तिथंच अटक करणार होता. मी कशीबशी त्याची समजूत घातली. काय पण सुट्टीची सुरुवात झाली आहे. आपण तर बुवा परत कधीही इथं येणार नाही. मी इतरांच्या चेहऱ्याकडे पाहिलं. साऱ्यांचे चेहरे निर्विकार. वाटलं नक्कीच काहीतरी गंभीर घडलेलं असलं पाहिजे. आणि एकदम वेगळ्याच आवाजात कवी म्हणाले, झाली तुझी परीक्षा. माझ्या प्रत्येक शब्दावर तू असा विश्वास ठेवणार असशील आणि मीही नेहमी खरंच बोलणार असेन तर मग गप्पांमध्ये काय आली आहे मजा? टेकड्यांकडे पाहत ते थोडा वेळ व्हरांड्यातल्या खुर्चीत विसावले. अगं, आमचा प्रवास आरामशीर झाला हो. वाटेत काहीही त्रास झाला नाही. तुमचं हे जंगल मोठं सुंदर आहे. प्रकाशाकडे पाहणारी उत्तुंग झाडं आणि त्यांच्या तळाशी दाट सावल्या. खरं जंगल आहे हे. कवींना खुर्चीत बसवून वर न्यायचं असं आम्ही ठरवलं होतं, पण आमची विनंती डावलून त्यांनी सरळ पायऱ्या चढायला सुरुवात केली. माझी इतकी काळजी का करता तुम्ही? अरे हा तर हा तर राजवाडा आहे. माडीवरच्या त्यांच्या खोलीत येऊन ते खिडकीजवळ बसले. पाय वर करून खिडकीच्या ट्रेमला संधीप्रकाश उतरत होता. टेकड्यांच्या आणि झाडांच्या रेषा धूसर होत चालल्या होत्या. पक्षी किलबिलाट करत होते. दूर टेकड्यांच्या उतारावर एखाद दुसरा दिवा लांबून दिसत होता. घरात मात्र सारं अंधारात वितळत चालल्यासारखं वाटत होतं. बाहेरच्या मेघाच्छन्न आकाशाकडे पाहत कवी म्हणाले, तू जिंकलीस बरं. हे ठिकाण मला आवडेल हे तुला ठाऊक होतं, म्हणूनच तू आग्रह केलास. अगं, माझे सहकारी म्हणत होते आम्ही आधी जाऊन जागा कशी आहे ते पाहून येतो. मी म्हटलं, काही गरज नाही, मी स्वतःच तिथे गेल्यावर पाहीन. माझं मन आनंदाने भरून आलं. कसं तरी स्वतःला सावरीत मी म्हटलं, तुम्ही तुम्ही माझ्या घरी आलात. त्यांनी हळुवारपणे माझं डोकं थोपटलं. हो तर, मी तुझ्या घरी आलोय.
दुसऱ्या दिवशी सकाळी मी स्वयंपाकघरात कामात असताना चित्रिता आली. म्हणाली, दीदी, कवींनी त्यांनी लिहिलेल्या पत्रांना तिकीटं घेण्यासाठी हे तीन आणे दिलेत. नाही, मी ते घेणारच नव्हते, पण ते म्हणाले घे आणि तुझ्या दीदीला दे. ह्याचं काय करू? माझ्या साडीच्या पदरात बांध. थोड्याशा अनिच्छेनंच मी सांगितल्याप्रमाणे तिने केलं. नंतर मी वर कवींच्या खोलीत गेले तेव्हा ते बांगला भाषा परिचय या पुस्तकाच्या लेखनात मग्न होते. माझ्या पदराची गाठ त्यांना दाखवून मी म्हटलं, पहा, भल्या सकाळीच तीन आणे लाभ. <laughs> तुला ते तीन आणे मिळाले तर छान छान. तुझी बहीण बिचारी ते नाकारत होती, नको नको आम्ही व्यवस्था करू असं म्हणत होती. मी म्हटलं, जा आणि हे पैसे तुझ्या दीदीला दे, तिला पैशांचं मोल ठाऊक आहे. तुला काही अजून संसार करावा लागत नाही, कसं कळणार तुला एका आण्याचं मोल काय असतं ते? तुझी दीदी नाही अडखळणार बघ हे पैसे घेताना. अगं, सुनबाईनं मला आठ आणे दिले होते, तीन आणे गेले, आता पाचच राहिले. काळजी घेतली पाहिजे मला. आपली पेन ठेवण्याची लहानशी कोरीव पेटी काढून कवी उरलेले पाच आणे शोधायला लागले. तुम्ही तुम्ही मला तुमचं एक पेन भेट दिलं पाहिजे, मी हट्टानं म्हणाले. त्यांनी माझ्याकडे पाहिलं. नंतर मागे उभ्या असलेल्या बनमालीकडे पाहत ते म्हणाले, कुठं येऊन पडलोय मी, इथून लवकर गेलेलंच बरं, नाहीतर बरोबर परत नेण्याजोगं काही राहिलेलं नसायचं. <laughs> बनमाली हसत हसत बाहेर गेला. काही आणि कवी या पेटीत ठेवत असत आणि माझी जणू काही त्या पैशांवर नजर आहे असं सगळ्यांना भासवीत असत. त्याच दिवशी त्यांनी मला त्यांचं एक पेलिकन पेन एक भेटपत्रासहित भेट म्हणून दिलं. पत्र असं होतं, सुरेल, दार्जिलिंग. या निवेदनाद्वारे जाहीर व्हावे की मी ठाकूर कुलोत्पन्न रवींद्रनाथ आज ज्येष्ठ मासी कृष्ण पक्षी दशमीला दिवसाच्या पूर्वार्धात इंग्लिश वेळेनुसार सकाळी नऊ वाजता माझ्या स्वतःच्या इच्छेने आणि निवडीने एक पेलिकन पेन श्रीमती मैत्रेयी देवी यांना भेट देत आहे. त्याचा हक्क त्यांच्याकडे आणि त्यांच्या मुला नातवंडांकडे राहील. या पेनच्या मोबदल्यात त्यांनी आपले एखादे बऱ्यापैकी पेन मला दिले तर ती भेट मी आढेविढे न घेता स्वीकारीन. हे निवेदन माझ्यावर कायम बंधनकारक राहील.
चंद्र सूर्य साक्षी, रवींद्रनाथ ठाकूर, ज्येष्ठ नवमी शके तेराशे चव्वेचाळीस. Fair exchange. तू मला एखादं पेन देणार असशील तर ते स्वीकारायला माझी ना नाही, हे मला पुन्हा एकदा स्पष्टपणे सांगू दे. हो, पण माझे साक्षीदार काही तुला मिळणार नाहीत. अगं सूर्यनारायण तर कायम सदा ढगाआड लपलेले आहेत सध्या. छान, म्हणजे चंद्र सूर्य तेवढे तुमचे आणि ढग मात्र माझे. पाऊस आला म्हणजे तो जणू माझाच दोष नाही का? अगं कुणावर तरी आक्षेप ठेवलाच पाहिजे ना मला. आणि अशी भांडणं उकरून काढली नाही तर माझा वेळ कसा जाणार? सुरेला ते पहाटे पाचला चहा घेऊन बांगला परिचय पुस्तक या पुस्तकाच्या लेखनात आणि पत्रांची उत्तरं देण्याच्या कामात मग्न होत. त्यांच्या टेबलासमोरच्या खिडकीतून ताडाचं एक भव्य झाड दिसे. त्याच्या क्षितिज समांतर फांद्या बाहूंसारख्या पसरलेल्या दिसत. त्या झाडाखालीच पांढऱ्या फुलांनी लगडलेलं एक कॅमेलियाचं रोपटं होतं. त्या फुलांना कवी मेणाची फुलं असं म्हणत. कितीतरी वेळा मी त्यांना लिहिणं थांबवून त्या झाडांच्या तळाशी नजर लावून शांतपणे बसलेलं पाहिलेलं आहे. सकाळी दहा वाजेपर्यंत त्यांचं जेवण आटोपे. मग ते आराम खुर्चीत संस्कृत इंग्रजी डिक्शनरी वाचित बसत. तास दोन तासांनी ते पुन्हा आपल्या टेबलापाशी येत आणि बहुतेक वेळा संध्याकाळपर्यंत लेखन समाधी लावीत. रायटिंग बोर्ड घेऊन त्यांनी आराम खुर्चीत बसून लेखन करावं म्हणजे त्यांना जास्त श्रम होणार नाहीत असं मी कितीदा तरी सुचवून पाहिलं, पण ते त्यांनी कधीच ऐकलं नाही. अगं टेबलापाशी बसून लिहिलं नाही तर माझी विचारधारा तुटते. लेखन ही काही आराम खुर्चीत बसून डुलक्या घेत घेत करण्याची गोष्ट नाही. लेखन ही एक तपश्चर्या आहे, आराम नाही, गुरुदेव म्हणाले. लेखन तपश्चर्या म्हणून करणारे रवींद्रनाथ प्रत्यक्षात एखाद्या बालकासारखे कसे मिश्किल, खट्याळ, दुसऱ्याला समजावून घेणारे आणि तरीही तरल संवेदनशील होते, कवी मनाचे होते, याचं फार सुंदर दर्शन मैत्रेयी देवींनी आपल्याला या पुस्तकातनं घडवलं आहे. या पुस्तकाबद्दल बाभ बोरकर म्हणतात, रवींद्रनाथांबद्दल अक्षरशः असंख्य पुस्तकं आहेत, पण मला रवींद्रनाथांवर फक्त एक आणि एकच पुस्तक वाचायचं आहे असं कोणी म्हणालं तर निशंकपणे या पुस्तकाची शिफारस मी करेन.
तर पु ल देशपांडे या पुस्तकाबद्दल म्हणाले होते, रवींद्रनाथांच्या सहवासात हा अनुवाद छान झालाय. एका महाकवीच्या सहवासाची ही कहाणी आहे. अतिशय हृद्य असं हे पुस्तक मराठीत आलं आहे, याचं मला फार समाधान आहे. हे समाधान मिळवण्यासाठी आपणही वाचावं रवींद्रनाथांच्या सहवासात. धन्यवाद.